अरे, थांब, थांब. तुझं काय? मी नाही काय करतेस? चल येडा, छान आहेस तू. चल बस, चल बस, मी काम करते. येडा. अरे गोल्डन, गोल्डन, गप, चल येडा, चल उठ, चल उठ. मला काम करू दे येड्या. बघ गोल्डन, चल नको, उठ, चल बस, चल बस तिकडे, चल येडा. सुटी बघ जा कुठे काय करते ती. अरे पागल पागल आहे, बस. मारे मारू तुला, मारूया ना नाही, मारू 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 मारू. काय आहे ते माहिती आहे तुला? माहिती आहे तुला काय आहे ते? चल उठ, चल उठ, चल जा तू, जा. अरे मला काम करू दे येडे, चल मार खाशील, चल गोल्डन मार खाशील, जा चल. अरे अडकलास, गप्प बस. चल माझ्याकडे काय नाहीये. तू कशाला बघतोयस? पण तुला थोडी तुला मारते कमी. चल चल. खुळा गोल्डन, खुळा आहे, कळतच नाही गोल्डनला काय. तो बघ गोल्डन, तो बघ गोल्डन, येडा गोल्डन. कोण आहे तो?